स्वर्गीय राजेंद्रजी श्रीवास्तव इंग्लिश स्कूल कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालय येथे शुक्रवार दिनांक तीन जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती बालिका दिन म्हणून साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेचे मुख्याध्यापक सचिन लक्कस यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी कुमारी सिद्धी भूते हिने सावित्रीबाई फुले यांची तर श्रेया तेलंग्रे हिने महात्मा फुले यांची वेशभूषा साकारली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहशिक्षक दत्ता पाखरे यांनी केले, तर सहशिक्षिका श्रीमती झोरे यांनी सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणासाठी दिलेल्या लढ्याची माहिती दिली. तर श्रीमती लोखंडे यांनी महापुरुषांच्या जीवनातून प्रेरणा घेण्याचे आवाहन केले. विद्यार्थ्यांनी भाषण व गीत गायनातून सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा गौरव केला. अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापक सचिन लक्कस यांनी स्त्री शिक्षण व स्त्री समानतेचे महत्त्व विशद केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील सोनूने यांनी केले.
महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळूनी त्यांची आरती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळूनी त्यांची आरती, नमन माझे सावित्रीस, आज त्यांची जयंती, आज त्यांची जयंती. नमस्कार. आज मी एक शिक्षिका म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचाराचे प्रतिनिधित्व करत आहे. माझ्या आयुष्यातील मी एका ध्येयाबद्दल बोलणार आहे. शिक्षणाचे ध्येय ज्याने स्त्रियांचे जीवन बदलले. माझा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा येथील नायगावी झाला. माझ्या काळात मुलींना शिकणे म्हणजे पाप मानले जायचे, पण माझ्या जोडीदाराने महात्मा फुले यांनी मला शिकवले आणि ठरवले मुलींना शिकवायचे. पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली मुलींची शाळा सुरू केली. अनेक लोकांनी आमच्यावर दगड शेण फेकले, परंतु आम्ही थांबलो नाही, कारण शिक्षण हेच समाजाला पुढे नेऊ शकते हे मला माहीत होते. एका महिलेला सक्षम करा, संपूर्ण समाजाला उन्नत करा, हेच माझे ब्रीदवाक्य होते. आजही आपल्या समाजात अनेक स्त्रिया शिक्षणापासून वंचित आहेत. त्यांना काम करणे हेच खरे आदरांजली वाहणे. चला तर आपण सर्व मिळून शिक्षणाचा दिवा लावूया आणि स्त्रियांच्या हक्कासाठी लढूया.